नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकवीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच आजच्याच चालू घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण पोलीस भरती, तलाठी भरती तसेच इतर स्पर्धा परीक्षांसाठी दररोज चालू घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, विधानसभेत सांकेतिक भाषा लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? मित्रांनो, मूक बधिरांसाठी म्हणजे ज्यांना ऐकायला किंवा बोलायला येत नाही त्यांच्यासाठी विधानसभेमध्ये सांकेतिक भाषा लागू करणारं पहिलं राज्य बनलेलं आहे पंजाब. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. पंजाबबद्दल थोडक्यात माहिती पहा. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान हे आहेत आणि राज्यपाल गुलाबचंद कटारिया हे आहेत. ठीक आहे, यावर प्रश्न येतात, ज्यावर प्रश्न येत आहेत तेच मुद्दे या ठिकाणी घेतोय. त्यासोबतच जर तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर त्यासाठी काय करायचं, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून Telegram Channel जॉईन करायचं, त्यावर पी डी एफ दररोज टाकली जात आहे. दुसरा प्रश्न पहा, नुकतीच क्रिस्टोफर लक्सन यांनी भारतीय स्वदेशी बनावटीची युद्धनौका I N S सुरतला भेट दिली. हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? या ठिकाणी पहा, क्रिस्टोफर लक्सन हे न्यूझीलंडचे पंतप्रधान आहेत, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, सध्या हे भारतीय दौऱ्यावर आहेत आणि ते भारतामध्ये विविध ठिकाणी भेटी देत आहेत. त्या दरम्यानच त्यांनी I N S सुरतला देखील भेट दिलेली आहे. पुढे पहा, क्रिस्टोफर लक्सन यांनी दोन हजार पंचवीसच्या रायसिना डायलॉगमध्ये देखील सहभाग घेतला, तो देखील प्रमुख पाहुणे म्हणून. ठीक आहे, हा जो रायसिना डायलॉग होता तो सतरा ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पार पडलेला आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक तीन, भारतातील मालमत्तेची तस्करी रोखण्यासाठी भारताने कोणत्या देशासोबत सामंजस्य करार केला आहे? या ठिकाणी पहा, भारतामध्ये जी प्राचीन मालमत्ता आहेत, प्राचीन मूर्ती आहेत, त्यांची तस्करी केली जात आहे आणि मित्रांनो ती तस्करी रोखण्यासाठी आणि आपला माल परत मिळवण्यासाठी भारतानं अमेरिकेसोबत सामंजस्य करार केलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन अमेरिका. तर मित्रांनो, हा जो करार आहे तो भारतानं सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी केला होता आणि तेव्हापासून आतापर्यंत पाचशे अठ्ठ्याऐंशी वस्तू भारतामध्ये परत आणल्या गेल्या आहेत. तर मित्रांनो, याची माहिती आहे ती केंद्रीय संस्कृती आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी राज्यसभेमध्ये दिली होती. ठीक आहे, त्यावरून हा प्रश्न आपण घेतलेला आहे. पुढे पहा चौथा प्रश्न, उत्तर भारतातील पहिला अणुप्रकल्प कोणत्या राज्यात उभारला जात आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, उत्तर भारतातील पहिला अणुप्रकल्प आहे तो गोरखपूर या ठिकाणी उभारला जात आहे. आणि मित्रांनो, हा गोरखपूर अणुऊर्जा प्रकल्प तसेच गोरखपूर हरियाणा अणुविद्युत परियोजना या नावानं ओळखला जातो. आणि मित्रांनो, हा आहे हरियाणा या राज्यामध्ये, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर पुढे पहा, याच्या कामाला दोन हजार अठराला सुरुवात झाली होती आणि दोन हजार पंचवीसला काम पूर्ण होणार होते, परंतु अजूनही त्याचं काम पूर्ण झालेलं नाहीये आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत याचं काम पूर्ण होईल असं सांगण्यात येत आहे. ठीक आहे, लक्षात काय ठेवायचं आहे, उत्तर भारतामध्ये जी राज्य आहेत त्यांच्यामध्ये सर्वात पहिला अणुप्रकल्प आहे तो हरियाणा या राज्यामध्ये उभारला जात आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक पाच, वर्ष दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले होते? या ठिकाणी पहा, कालच घोषणा झालेली आहे की दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो राम सुतार यांना देण्यात येणार आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा काय झालं होतं, पोलीस भरतीला देखील हा प्रश्न आला होता की महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला, तर मित्रांनो त्या ठिकाणी उत्तर होतं प्रदीप महाजन. परंतु मित्रांनो त्यांना जो पुरस्कार मिळाला तो कोणता होता, the voice of media Maharashtra Bhushan पुरस्कार दोन हजार चोवीस असा होता. त्यामुळे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस विचारले की काय सांगायचं, राम सुतार. ठीक आहे, पुढे त्यांच्यावरच प्रश्न आहे. त्या अगोदर पहा दोन हजार एकवीस पासूनचे महाराष्ट्र भूषण विजेते, महाराष्ट्र भूषण दोन हजार एकवीस आशा भोसले, महाराष्ट्र भूषण दोन हजार बावीस आप्पासाहेब धर्माधिकारी, महाराष्ट्र भूषण दोन हजार तेवीस अशोक सराफ आणि महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस राम सुतार यांना देण्यात आलेला आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram Channel नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा.
पुढे पहा सहावा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त राम सुतार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? मित्रांनो महाराष्ट्र सरकारनं दोन हजार चोवीसचा दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो राम सुतार यांना दिलेला आहे आणि मित्रांनो ते एक प्रसिद्ध मूर्तिकार आहेत, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. भारतातील जी सर्वात मोठी मूर्ती आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी, त्याचं बांधकाम किंवा ती बनवण्याचं काम राम सुतार यांनी केलेलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा दोन हजार पंचवीसचा एकोणीसावा महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार यांना जाहीर झाला. तर मित्रांनो पुरस्काराचं वर्ष आहे दोन हजार चोवीस आणि मित्रांनो, सध्या त्यांचं वय शंभर वर्ष इतकं आहे. त्याचबरोबर अजिंठा वेरूळ या ठिकाणी जे लेणी आहे त्यामधील अनेक शिल्पांची पुनर्बांधणी राम सुतार यांनी केलेली आहे. त्यासोबतच महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळवणारे ते एकविसावे व्यक्ती आहेत. एकोणीसावा महाराष्ट्र भूषण पुरस्कार यांना मिळाला आणि ते एकविसावे व्यक्ती आहेत, कारण दोन हजार तीन आणि दोन हजार आठला दोन व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला होता. ठीक आहे. आता या ठिकाणी पहा, राम सुतार यांनी बनवलेले काही पुतळे. संसदेत असलेला महात्मा गांधींचा पुतळा राम सुतार यांनी बनवला. त्याचबरोबर राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा नवा पुतळा ते बनवणार आहेत. तसेच पुण्यातील मोशी या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची शंभर फूट उंच प्रतिमा बनवली जाणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर मुंबईमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक सुद्धा ते बनवत आहेत. ठीक आहे. तर या ठिकाणी पाहायचं आहे, राम सुतार यांना एकोणीसशे नव्याण्णवला पद्मश्री पुरस्कार मिळाला, दोन हजार सोळाला टागोर पुरस्कार मिळाला, दोन हजार सोळालाच पद्मभूषण पुरस्कार देखील मिळाला आणि दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला. त्यासोबतच फ्रान्समधील Ecole Superieur Robert de Sorbonne या विद्यापीठाकडून त्यांना डॉक्टरेट पदवी देखील देण्यात आलेली आहे. ठीक आहे. पुढे पहा, सातवा प्रश्न, दरवर्षी डॅश डॅश या दिवशी जागतिक वन दिवस साजरा केला जातो. या ठिकाणी पहा, दरवर्षी एकवीस मार्च या दिवशी जागतिक वन दिवस साजरा केला जातो, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. आजच तारीख आहे एकवीस मार्च. त्यासोबत पहा, वीस मार्च जागतिक चिमणी दिवस. या ठिकाणी पहा, जागतिक वन दिवस सुरू कधी झाला, तर याची घोषणा आहे ती अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार बाराला करण्यात आली आणि एकवीस मार्च दोन हजार तेराला पहिला जागतिक वन दिवस साजरा करण्यात आला. ठीक आहे. आणि मित्रांनो, ही घोषणा कोणी केली, तर युनायटेड नेशन्सच्या जनरल असेंब्लीने केली होती. ठीक आहे. आणि दोन हजार पंचवीसचा जागतिक वन दिवस साजरा केला जात आहे, त्याची थीम आहे जंगले आणि अन्न. पुढे पहा, आठवा प्रश्न, दोन हजार चोवीस जागतिक हवा अहवालानुसार जगातील सर्वात प्रदूषित शहर भारतातील कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, दोन हजार चोवीसच्या हवा प्रदूषण अहवालानुसार जगातील सर्वात प्रदूषित शहर आहे आसाम या राज्यातील बायर्निहाट. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक आसाम या राज्यामधील बायर्निहाट हे जगातील सर्वात प्रदूषित शहर आहे. ठीक आहे. पुढे पहा, या ठिकाणी दिल्ली ही सलग सहाव्या वर्षी जगातील सर्वात प्रदूषित राजधानी आहे. या ठिकाणी पाहायचं आहे, जगातील सर्वात प्रदूषित शहर आसाममधील बायर्निहाट आहे आणि जगातील दुसऱ्या क्रमांकाचं कोणतं आहे मग भारतातीलच दिल्ली. ठीक आहे. त्यासोबतच पहा, या ठिकाणी जगातील वीस सर्वात प्रदूषित शहरांपैकी तेरा शहरं भारतामधली आहेत आणि अमेरिकेतील सर्वात प्रदूषित शहर आहे लॉस एंजलिस. ठीक आहे. पुढे पहा, नववा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने ई रक्तकोष नावाचे पोर्टल सुरू केले आहे? मित्रांनो, भारताच्या केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं ई रक्तकोष नावाचं पोर्टल सुरू केलेलं आहे. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी पहा, यामध्ये रुग्णांना रक्त उपलब्ध आहे की नाही किंवा त्यासोबतच वेळेवर रक्तपुरवठा व्हावे यासाठी माहिती दिली जाते. ठीक आहे. त्यासोबतच यावर किती रक्तदान झालं, कोणत्या गटाचं किती रक्त उपलब्ध आहे याबद्दल देखील माहिती मिळते. त्यासोबतच आपल्या जवळ कोणकोणत्या रक्तपेढ्या आहेत, ब्लड बँक आहेत त्याची देखील माहिती मिळते आणि वर्षामध्ये किती जणांनी रक्तदान केलं याबद्दल देखील माहिती या ठिकाणी मिळते. तसेच जर कोणताही शिबिर चालक जो शिबिर आयोजन करतो तो देखील या ठिकाणी आपल्या शिबिराची नोंदणी या पोर्टलवर करू शकतो. ठीक आहे. पुढे पहा, शेवटचा दहावा प्रश्न, जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड कोणत्या देशाचा आहे? या ठिकाणी पहा, जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड आहे भारताचा, बी सी सी I. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. या ठिकाणी पहा, बी सी सी आयकडे सध्या अठरा हजार सातशे साठ कोटी संपत्ती आहे आणि इतर सर्व क्रिकेट बोर्ड जरी मिळून बनवले तरी देखील याच्या निम्मी देखील संपत्ती होणार नाही, इतकी संपत्ती बी सी सी आयकडे आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, बी सी सी I म्हणजे काय? Board of Cricket Control India. ठीक आहे. तर मित्रांनो, भारताचे क्रिकेट नियामक मंडळ याची स्थापना आहे ती एकोणीसशे अठ्ठावीसला करण्यात आली होती आणि याचं मुख्यालय आहे ते मुंबईतील वानखेडे स्टेडियममध्ये आहे. तसेच सध्या बी सी सी आयचे अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे चालू घडामोडींवरील प्रश्न. प्रश्न आवडले असतील, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशा चालू घडामोडी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.